नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वर्षभरापूर्वी पतीचं निधन, पक्षातून झालेला विरोध आणि तरीही पहिल्याच प्रयत्नात भाजपाच्या कॅबिनेट मंत्र्याला पराभूत करणाऱ्या, दिवंगत पतीपेक्षाही जास्त मोठ्या मताधिक्याने विजय मिळवणाऱ्या काँग्रेसच्या जायंट किलर Pratibha Dhanorkar नेमक्या आहेत तरी कोण आणि कसा आहे त्यांचा आतापर्यंत राजकीय प्रवास, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल स्टोरीमधून. Pratibha Dhanorkar यांचा माहेरी राजकारणाशी संबंध आलेला नाही, पण लग्न होऊन धानोरकर कुटुंबात येताच त्यांनीही पती सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांच्याप्रमाणे राजकारणाचे धडे गिरवायला सुरुवात केली. मात्र त्यांना सुरुवातीपासूनच समाजकारणाची आवड होती, त्यामुळे त्या समाजकारणात रुळल्या. दोन हजार एकोणवीस मध्ये बाळू धानोरकर हे काँग्रेसचे एकमेव खासदार होते आणि त्याचवेळी Pratibha Dhanorkar यांना काँग्रेसकडून वरोरा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. त्यांना राजकारणाचा अनुभव नसल्याने त्या सक्षम उमेदवार नाहीत असं मत अनेकांनी मांडलं, पण त्या विधानसभेला विजयी झाल्या व त्यांनी विधानसभा गाजवलीही. विधानसभेत तृतीयपंथीयांना पोलीस खात्यासह इतर दोन खात्यामध्ये आरक्षण देण्याची मागणी त्यांनी लावून धरली. त्याचबरोबर महिलांना संरक्षण देणारा शक्ती कायदा मंजूर व्हावा यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. या कायद्याच्या समितीवरही त्या सदस्य म्हणून काम करत आहेत. कोरोना काळात त्या काँग्रेसच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष होत्या. त्यावेळी महिला प्रदेश कमिटीकडून एक घास मदतीचा ही मोहीम राबवण्यात आली. तेव्हा त्यांनी स्वतः पोळ्या लाटत महिलांची मदत केली होती. त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुकही झालं होतं. Pratibha Dhanorkar राजकारणात रुळत असताना त्यांचे पती सुरेश धानोरकर यांचं अचानक निधन झालं. या धक्क्यातून सावरत त्यांनी पुन्हा एकदा राजकारणात पाय रोवून उभ्या राहिल्या आणि अखेर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी त्यांना पक्षाने दिली. Pratibha Dhanorkar यांच्या विरोधात भाजपाचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लोकसभा निवडणूक लढवली. धानोरकरांसाठी एक मोठं चॅलेंज होतं. मात्र दोन हजार एकोणवीसच्या मोदी लाटेमध्ये सुद्धा काँग्रेसने राखलेला चंद्रपूरचा गड पुन्हा एकदा राखणं Pratibha Dhanorkarांना करेक्ट जमलं आणि त्या तब्बल दोन लाख अठ्ठावन्न हजारांच्या मताधिक्याने विजयी झाल्या. राजकारणावर तगडी पकड नसलेल्या Pratibha Dhanorkar यांनी केवळ सात ते आठ वर्षांमध्ये चंद्रपूरच्या आणि आता महाराष्ट्रातल्या राजकारणात स्वतःची ओळख निर्माण केली आहे. विधानसभेला आणि लोकसभेला पहिल्याच प्रयत्नात त्यांनी यश मिळवलंय. पतीच्या अचानक जाण्यानं दुःखाचा डोंगर कोसळूनही वर्षभरात मताचा डोंगर उभा करणं Pratibha Dhanorkar यांना सहज शक्य करून दाखवलंय. त्यामुळे ज्याप्रमाणे त्यांनी विधानसभा गाजवली तशीच आता लोकसभाही गाजवणार का, हीच अपेक्षा आता मतदारांकडून व्यक्त होते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.